श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Savi Ki Duniya या रेसिपी चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे दुधी भोपळ्याची भाजी. दुधी भोपळ्याची भाजी महाराष्ट्रात खूप लोकप्रिय आहे आणि चवीला पण चांगलीच असते, तसेच आरोग्यासाठी पण फायदेशीर असते. दुधी भोपळ्यामध्ये पाणी आणि फायबरचे प्रमाण जास्त असते आणि पचनासाठी खूप चांगली असते. त्यामध्ये जीवनसत्वे पण खूप असतात. तर तुम्ही अशी भाजी नक्की ट्राय करून बघा. त्याच्यासाठी मी एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा घेतलेला आहे आणि दुधी भोपळा मी व्यवस्थित असा स्वच्छ धुवून घेऊन त्याची सर्व सालटे काढून त्याला बारीक बारीक असे करून त्याचे काप करून घेतलेले आहेत. दुधी भोपळा वरतून धुतल्यामुळं आता त्याचे काप धुवायची काही गरज नाही आपल्याला. तर आता मिरच्या घेतलेल्या आहेत मी 4-5 आणि लसणाच्या पाकळ्या टाकल्यात त्याच्यात. तव्यामध्ये व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं, थोडंसं तेलाचा थेंब टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि त्याच्याबरोबरच थोडेसे शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आणि ह्याचे मिक्सरला आपल्याला थोडी मोठी मोठेच असं वाटून घ्यायचे, म्हणजे जास्त बारीक वाटायचं नाही. मिरची, लसूण, शेंगदाण्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं. मी मोहरीचं तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचे. मोहरी जिरे तडतडल्यानंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता पण व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण जे दुधी भोपळ्याचे काप फोडी करून घेतल्या होत्या त्या फोडी घालायच्या आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये व्यवस्थित फोडी परतल्यानंतर त्याच्यामध्ये हळद पावडर आणि थोडंसं धना पावडर घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे आपल्या फोडी व्यवस्थित शिजल्या जातील. आणि मी हिरवी मिरचीचं तिखट तेलामध्ये का नाही टाकलं, कारण मी मिरच्या भाजून घेतल्या होत्या. कच्च्या मिरच्या जर वाटून घेतल्या असत्या तर त्या तेलामध्ये टाकल्या असत्या. आता अशा प्रकारे ह्याला व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवायचं. हे बघा, छान सॉफ्ट झाल्यात फोडी. आता आपण जे वाटण वाटून घेतलंय शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूणचं, ते वाटण ह्याच्यामध्ये घालायचं आणि त्याला छान असं परतवून घ्यायचं. ह्या फोडी मिक्स करून घ्यायच्या व्यवस्थित. आता तुम्हाला भाजी कशी बनवायची, तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल तर याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही, कारण दुधी भोपळ्याला आधीच पाणी सुटतं. पण मला थोडीशी ओलसर म्हणजेच पान सुकी भाजी बनवायची होती, त्याच्यामुळं मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. हवं तेवढं पाणी घालायचं आणि त्याला झाकून ठेवायचं शिजण्यासाठी. ही भाजी खूप छान लागते, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. लाल मिरचीच्या भाजीपेक्षा हिरवी मिरची टाकून भाजीला खूप चव येते. दुधी भोपळा खरंच शरीरासाठी खूप चांगला असतो. हा बघा, दुधी भोपळा आपला छान असा शिजलेला आहे, भाजी आपली रेडी आहे. ह्याच्यामध्ये नंतर तुम्ही वरून गूळ पण घालू शकता, पण आम्ही गोड आवडत नाही जास्त, त्याच्यामुळं टाकलेला नाही. हे बघा, फोडी व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत आणि आपली दुधी भोपळ्याची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये चणा डाळ पण टाकू शकता किंवा मूग डाळ भिजवून घालून टाकू शकता. या भाजीची चव आणि पौष्टिकता वाढवू शकता. डाळ वापरत असाल तर ती दुधी भोपळ्याबरोबरच घालावी, जेणेकरून ती शिजेल.
अशा प्रकारे आपली भाजी रेडी झालेली आहे. ही भाजी तुम्ही गरम गरम पोळी, भाकरी किंवा फुलके याच्यासोबत पण खाऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Shri Swami Samarth. Bye.